बराबर. आता कशी उचलली उतारली तुझ्या चालीवर तू, हीच चाल मला बी बघायची होती तुझी. कारण की पहिली गोष्ट तर मी तुला बोललीच नव्हती. माझ्या एका पण व्हिडिओमध्ये तुझा असा काहीच उल्लेख नव्हता केलेला की जिथं मी तुला बोललेली होती. विषय चालला होता माझा आणि माझ्या बहिणीचा. तू कोण ग मधली? आज आम्ही दोघी भांडू, उद्या गळ्यात गळं घालून हिंडू, ती आमच्या दोघीचा बहिणींचा प्रश्न होता. तुला बोललं कोण होतं? मोठी बहीण. मग तिला बोलायचं, तुला बोलायचा कोणाचा अधिकार, म्हणजे तुझा अधिकार कोणाला बोलायचा होता? तिलाच. तू घेतली कोणाला मधी? मला पण. मग आता मला मधी घेतल्या म्हणल्यानंतर ना मी तर काय ग बसणार नाही, बरोबर आहे ना? जसा तुझा त्या इचूसारखा नांग असा वर आहे ना, तसा माझा बी वरच राहणार ना. माझा तरी खाली का बसून घेणार मी, कारण की काही चुकी नसताना मी थोडी खाली बसू शकतोय. माझा नांगा नाही घेणार ना मी खाली बसून. आणि असं कसं आहे माहिती आहे, हळूहळू हळूहळू तू तुझ्या ह्याच्यावर लागली उतरायला, ती बघतोय आम्ही पण. पहिली गोष्ट तर मी वकिलीन. हां, जर तुमचं म्हणणं असेल मी हाय वकिलीन तर हाय मी वकिलीन, काहीच हरकत नाही. मी कुठल्या डिग्री न घेऊन माझं शिक्षण न पूर्ण करून जर मला वकिलाचा जर टॅग लागत असेल तर किती बी चांगलं, माझ्यासाठी लय चांगलं आहे, माहिती आहे का. आणि राहिला विषय डबल ढुलकी. आता डबल ढुलकी आहे का नाही? हां, डबल ढुलकी म्हणलं तर मला काय हरकत नाही त्या गोष्टीची. कारण की कसं आहे माहिती आहे का, वकिलाचं कामच असतं दोन्ही पार्ट्याकडून बोलायचं. एक पार्टी बोलून नाही जमत ग, एक पार्टी बोलून तसं जमल का? वकिलाचं काम कायचं असतं, दोन्ही पार्ट्याकडून बोलायचं, कारण की दोन्ही पार्ट्या त्याला समान धरायच्या असते त्या. एक पार्टी कोण बोलून नाही चालत तसं. आता वकिलाचं मला पद दिलंय म्हणल्यानंतर ना वकिलाचं काम वकिलानं बरोबर केलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? आता राहिला विषय तुझा, तुझी म्हणते ना रंग कसा बदलायचा, रंग कसा बदलायचा हे मला सांगून द्या, रंग कसा बदलायचा, जसं की तू बदलतीच, बरोबर आहे का नाही? जसं रंग ते म्हणतात ना, जसा देश तसा बेश, बरोबर आहे का नाही? घावणार तर कोणालाच नाही तू, तू कोणालाच घावणार नाहीस तू काय आहे ती, पण ज्यांनी वळखली त्यांनी वळखली तू. आणि राहिला विषय आता तुझं असं म्हणणं आहे कसं की माझा नवरा माझ्याबर आत्ता चांगला राहतोय म्हणून ह्यांना मिरची लागते, म्हणजे कुणाला? आम्हाला. का तर तुझा नवरा तुझ्याबर लय प्रेमाने राहतोय ना म्हणून खरंच अगं लय मिरची लागते. काय करावं आता त्या मिरचीला तरी, लय मिरची लागते. तुझा नवरा तुझ्याबर जे चांगला राहतोय ती भगवान नाहीच, असंच झालंय अगं, असा प्रश्न झालाय आता. ह्याच्या अगोदर म्हणजे कसं तुझा नवरा तुझ्यावर प्रेमाने नव्हता वागत ग, अजिबात नाही.
लग्न झाल्यापासून तुझं त्याला म्हणजे त्याचा म्हणजे कसा तुला उठल्या बसला मार हाता, ती काय कोणाचं आहे? सगळं आमच्या ऐकण्यात आहे तो, सगळं आमचं ऐकतो. तुझं अजिबात काय नव्हतं ऐकत. आता कुठं तुझा नवरा तुझा ऐकायला लागलाय आणि त्यात बी आम्हाला मिरच्या लागायला लागल्या ते, आहे का नाही? असंच आहे ना? बरोबर आहे तुझं. तुझं काही चुकत नाही, तुझं काही सुद्धा चुकत नाही. तू जी बोलती ना एकदम बरोबर बोलती आणि तू खरं बोलती, तू खोटं नाही बोलत, अजिबात नाही तू खोटं बोलत. तुझी काय बोलते नाही सगळं सत्य सत्य असं तुझं सत्य. तू म्हणजे कसं सत्यमेव जयते, बरोबर आहे का नाही? आम्ही म्हणजे कसं खोटं खोटं नाटक, खोटं नाटक, लांडी लबाड हे आमच्या रक्तातच आहे ग. तुझं म्हणजे कसं एकदम प्युअर खणखणीत सोनं, जे काय असेल ते स्पष्ट स्पष्ट खरेच बोलणार. ह्याच्यात ते म्हणतात का नाही, नरदेव जरी सूर्य आले ना तर तिचा शब्द तुझं खरंच असणार. आणि हे आम्ही तुला बी तुला ओळखून घेतली की आम्ही तू किती खरं बोलते ती. पण त्यात विषय काय झाला, आम्ही तुझ्यावर आरोप लावतोय असं म्हणावं लागल. म्हणजे आता हिथून मागं तर काय तुला बोलायचा प्रयत्न केला असेल, पण चांगलं माझ्या माहितीनुसार तर 1-1.5 वर्ष झालं आपण सोडूनच दिलंय बोलायचं, आपण बोलतच नाही पहिली गोष्ट. आता तू तुझ्या परपंचात, आता परपंचाचं एक लय ग ज्ञान देते तू. आता काय परपंच कसा करायचा कसा नाही शिकून घ्यावा लागेल खरं म्हणलं तर तुझ्याकडं. काय परपंच करायच येत नाही आम्हाला, आम्ही अजून परपंचच केला नाही. परपंच म्हणजे कसं आमच्या गावातली माणसं करतात येऊन आमचा परपंच, आम्हाला काय परपंच करायला येतोय तेव्हा हे आम्ही परपंच शिकलो नाही, आमच्या आईनं सुद्धा आम्हाला परपंच करायला शिकवलं नाही, असा विषय झालेला आहे. आता परपंच म्हणजे कसं, तू परपंच करणारी बाई, तू करती परपंच, आम्हाला कुठला परपंच येतोय तेव्हा, आम्हाला परपंचच येत नाही करायला. तू म्हणजे कसं परपंच वाईक बाई, आमचं म्हणजे कसं आमचं परपंच सोडून तुझ्या परपंचात इंटरव्ह्यू जास्त करायचं, ही आमची कामं हे का नाही? असंच म्हणणं आहे ना तुझं. तुझ्या परपंचामध्ये आम्ही लय नजर अंदाजी करतो हे का नाही? आणि तू काय म्हणतेस ग लय वर तोंड करून, तुमच्या व्हिडिओमध्ये बाकी तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय बघत नाही काय, तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये हाणायच्या आणि मारायच्या धमक्या देतात. तुला कशाला हाणू मारू? आणि मला माझा असं एक पण व्हिडिओ म्हणजे मला आहे ना, तू दाखव माझ्या व्हिडिओमध्ये, माझा व्हिडिओ जे आहे ना, माझा व्हिडिओ जी मी बनवले आहेत का नाही, स्वतः मी माझा व्हिडिओ बनवलेले आहेत का नाही, त्या व्हिडिओमध्ये तू मला दाखव की मी तुला असं म्हणली की तिथं येऊन तुला हाणीनन मारीनन ही करीनन ती करीन, मला असं दाखवून दे. आता तू तू लई टचाला लागली ना, तू जी म्हणते ना की तुम्ही मला धमक्या देताय, तुम्ही मला असं करताय, तुझं जर खरीच असेल ना तर मला तू दाखवून दे, तो व्हिडिओ मला पाठव, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये असं असं बोललाय मला दाखवून दे, मग म्हणेन की खरंच बाबा आता लय बोलायला लय म्हणजे इतकं तोंडाला येतंय, पण आता बोलावं तरी कसं बोलावं, कारण की बोलल्यावर दिसतंय आपलं तोंड, म्हणून गट गिळते मी. परत अशी काय लोक बी मला आहे ती बघणारी, ती पण म्हणतील की योगिता असं कधीच बोलत नव्हती, तू काय बोलायला लागली असं, म्हणून जरा जास्त लय कंट्रोल करते मी. पण तुझं बोलणं भाषण ऐकून आहे ना, त्या गोष्टीला म्हणजे मला विचार करायला बी मजबूर केलं आणि माझी मला हसायला पण येतंय. खरं सांगायला गेलं तर माझी मला हसायला पण येते. कशामुळे हसायला येतं माहिती आहे का? खरंच म्हणजे काय गोष्टी अशा घडतात की त्या गोष्टीमध्ये आहे ना माणूस काय आहे, बाहेरून काय आहे ना, माणूस आतून काय आहे ना, हे नक्कीच ओळखायला भेटतं की आपल्यासाठी समोरच्या माणसाचा विचार काय आहे तर, आणि आपल्याविषयी समोरचा माणूस काय बोलतो, म्हणजे त्याच्या माइंडमध्ये त्याच्या मेंदूमध्ये काय चाललेलं असतो आपल्याविषयी विषय, हे मात्र नक्की येतं. आता तुझं कसं आहे, तर तू काय म्हणती की मला आहे का नाही ह्यांचा काय प्रयत्न आहे की मी ह्यांच्या पायाखालची धूळ होऊन राहावं, चप्पल होऊन राहावं. अगं तू तिकडं गावात नाही हिंडली तर काय आमच्या बापाचं काय ते आमच्या झोळीत दगड पडायचं आहे आमच्या बापाच्या, काय आमचं बिघडणार आहे? तुझं तुला वैयक्तिक मत, तुझं तुला स्वतंत्रपणे जीवन जगण्याचा अधिकार आहे, ती तुझ्या पद्धतीने तू जग, तुला जसं वाटेल तसं तू जग. आमचं हा जिथं महागन ते म्हणजे काय गोष्टी आम्हाला कुठेतरी खटकायच्या, कुठेतरी हे व्हायचं, म्हणून ते जरा थोडंसं दाबायचा प्रयत्न करायचो. पण ती जर तुझ्यासाठी तुला वाटत असेल की मला जाच हाट करतात, म्हणजे आता तू काय म्हणते, म्हणजे लोकांना काय असं दाखवून देण्याचा प्रयत्न करते माहिती आहे का, मला लय जाच आहे, मला लय हाट आहे, जाच हाट करते ती, आणि असं सांगून द्या, म्हणजे असं दाखवून देण्याचा प्रयत्न करतात की आम्ही काय केलंय, आमचा जाच दे दाखवून. आता तुला काय ती म्हणतात का नाही लोकांचं जाऊ दे, पण स्वतःच्या मनाला तरी थोडं लाज, लाज कशाला असते ना लाज, ही थोडी स्वतःच्या मनाला लाज, मग तुला कळल, कळलं का? तवर नाही तुला कळणार, समजलं का? आणि राहिला विषय माझा इतका बोलायचा, पहिली गोष्ट तर मला तुला बोलायचंच नव्हतं, आणि मी लय म्हणजे सोडून दिलेला आहे विषय तुमचा. मी बोलते म्हणजे कसं, माझ्या आईला ह्याला जर बोलायचा प्रयत्न केला तर मी बोलत असे, नाही तर त्या भावांचा विषय, भावजायांचा विषय काही घेणं देणं नाही, काहीच घेणं देणं नाही. ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडेल, समजलं का? त्यामुळं तुला तुझं जीवन जगायचा पूर्णपणे अधिकार आहे. तू तुझ्या पद्धतीनं बाई, तुला जसं जगायचं आहे तसं जग. काय आम्हाला घेणं देणं पडले, काय आमच्या डोक्यात दगड पडणार आहे का?
राहिला विषय आता तुझं हिथून मागं म्हणजे तुझा नवरा तर लग्न झाल्यापासून तुझा आहे, पण आता तुझं म्हणणं आहे की माझा नवरा आता शिक माझ्यासाठी म्हणजे माझ्या म्हणजे तिच्याबरोबर चांगला राहतो वाटतं तिचा नवरा, असं तिचं म्हणणं आहे. पण ते अख्ख्या जगदुन्याला माहिती आहे ना, आम्हाला बी माहिती आहे की जसं तुझं लग्न झालं तसं ते तुझाच आहे, ते आमचं नाही ना, आम्हाला नको, पण ते तुझ्या स्वाधीन केलेलं आहे, ते तुझा तू सांभाळ नवरा तुला कसा सांभाळायचा आहे कसा नाही ती, बरोबर आहे का नाही? मग ती जसं म्हणाल आता तुझ्या नवऱ्याला सगळ्या गोष्टी तुझ्या पट्ट्यात आहे म्हणल्यानंतर ना तुम्ही आम्ही कोण बोलणार आहे, विषयच येत नाही, बरोबर आहे का नाही? तर तुझ्या नवऱ्याला तुझ्या सगळ्या गोष्टी पटत्या त्या, तर तुला जी काय करायचं आहे ती तू करू शकतेच. अजिबात तू कुणाला भिवू नकोस आणि भ्यायचं तुझं काही संमत नाही, कारण की तू वेळोवेळी तुझा फक्त हीच दाखवून द्यायचा प्रयत्न आहे की मला कोणाचं कुणी मला बोललं नाही पाहिजे, तू तिकडं काही केलं तर तुला कुणी बोललं नाही पाहिजे, तुला कुणी चाललं नाही पाहिजे, कारण की तू मनाची मालकीनं अशी झाली पाहिजे, तू स्वतःहून जे काय गोष्टी करायच्या ते करायचं, तुला बिंदास तुला ही आहे, तुला जे काय करायचंय ते कर, तुला जसं राहायचंय तसं राहा, आम्हाला काय घेणं देणं पडलंय तुझं. मी तर म्हणते काय गोष्टी जे आम्ही सांगायचा प्रयत्न केला तिथं आमचं चुकलं असलं असं म्हणजे ह्या गोष्टीचं मला खरंच ही वाटते. आणि खरं सांगायला गेलं ना ती आता त्या बहिणीचं आणि माझं तर काय बोलणं चालणं होत नाही, तिला मी बोलत नाही, ती मला बोलत नाही, त्यामुळं आता तिचा विषय पण ती कुठंतरी तिच्या जाग्यावर, कारण की ती जास्त माणसं वळखायला ती जास्त ही करत नाही, ती बरोबर ओळखते ज्या त्या माणसाला ज्या त्या पद्धतीत बोलत असते ती. आता माझं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी म्हणजे जाऊ द्या मरू द्या म्हणते, कशाला कोणाच्या नादी लागत बसायचं आहे असं माझं असतं ना. आणि राहिला विषय तू योगिता ताई आणि ती पूनम ताईचं नाही मी सांगत, पण तू योगिता ताई नंदा, तुला नंदा नाही तेच म्हणून समज, तुला नंदा नाही, तुला सासू नाही, तुला दीर नाही, फक्त तुझा नवरा, तुझी पोरं आणि तू. तुम्हाला जसं राहायचंय तसं तुम्ही राहावा, जसं तुम्हाला काही करायचंय तसं करा, आम्ही एक शब्द बोलणार नाही. राहिला विषय तुझं दार, तर ते तुझं दार नाही, पहिली गोष्ट ही पण माझ्या ह्या व्हिडिओमधून सांगायचंय. कसं असतं माहिती आहे का, आधी स्वतः कष्टाने कमवा बरं का, आधी स्वतः कष्टाने कमव आणि मग दारात यायचं का नाही यायचं ह्या गोष्टी तू कर बरं का. ते घरकुल माझ्या आईच्या नावावर आहे, माझ्या आईला घरकुल आलेलं आहे. हां, ज्या टायमाला तुझं लग्न नव्हतं झालं त्या टायमाला आता काही लोक वायली नव्हता राहणार, ते आईपाशीच राहणार होता, तेव्हा एका विचाराने ही घरंदारं ही बांधलेली आहे ती. तर हक्काने तुझे माझे माझे आईचे घरं, त्यातले तुला एक घर दिलं आहे, ती एक राहते एका खोलीमध्ये आणि तुला एक खोली दिली. तर त्याच माझ्याच आईच्या घराच्या जीवावर तुम्ही उड्या मारताय आणि तिथंच तुम्ही म्हणताय दार. तर अशी कुठला मायकल नाही किंवा असं कुणाची टाप पण नाही की तिथं आम्हाला येणं अडवल किंवा आम्हाला अडवू शकतं, माहिती आहे का. आमच्या आईबापाचं दार आहे जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही येणार राहणार, कळलं का. आणि राहिला विषय आता तुझा पाहुणचार, आता कसं आहे माहिती आहे का, ती म्हणतात का नाही, सगळं म्हणजे हत्ती गेला आणि शिपूट राहिला, हत्ती गेला आणि शिपूट राहिला, अशी काही गत आहे. तर तशाच काही गोष्टी झालेल्या आहेत त्या. आता कसं आहे माहिती आहे का, आता मी जरी तिथं असले तर खाणंपिणं माझ्या आईकडंच होतं माझं, किंवा माझी जी वहिनी बिनी कुणी ती चुलत वहिनी लय भारी आहे त्या, किती पण चांगले आपले बिचारा ती माझ्या बहिणी, त्यांच्याकडं माझं खाणंपिणं असतं. हां, ते कधी मधी मी तुझ्याकडं खात असेल त्यात ती म्हणत नाही ते थोड्यात मिंद असल्यासारखं आहे, त्यामुळे आता काही जास्त बोलत नाही. नाही तर तू काय तोंडावर पडस तोपर्यंत पाहू विचार करते सगळ्या गोष्टींचा. आणि आता असं वाटायला बी लागलं कधी मध्ये आलं ना तर पाणीसुद्धा तुझ्या हातचं नाही प्यावं. कधी मध्ये जर माहेरला आलं ना तर पाणी तर जाऊ देस, पण तू स्वतः होऊनच पाण्याचा तांब्यासुद्धा भरून देऊ नको बाई. ही मी तुला आत्ता माझ्या व्हिडिओमधून सांगते, पाणीसुद्धा नको तुझं. काय राहिला विषय परपंचाचं, तू आता कसं परपंच वाईक लय परपंच करते तर असाच परपंच कर आणि खरंच लय मोठा परपंच कर. आता आम्ही म्हणजे कसं, आता आम्ही पहिल्यापासून तुझ्या परपंचामध्ये डोकं घातलं ग, तुझा परपंच होऊ दिला नाही असंच आता वाटायला लागले. तुझा परपंच होऊ दिला नाही, पहिल्यापासून तुझ्या परपंचामध्ये डोकं घातल्यावानी झाले, त्यामुळे तुझा परपंच काय लय मोठा झाला नाही. पण आता लय मोठा परपंच करतो आणि आता तुला परपंच करावा बी लागेल, कारण की आता पोरगा पोरगी, पोरगा ह्या लेक मातीमच जाईल लोकांच्या लेक घरी नांदायला, पण लेकासाठी करून ठेवावं लागेल ना परपंच. तर चांगलं जशी आता टच्चानं बोलतीस ना, लय परपंचाचं गुणगान गातेस ना, तसं करून बी दाखव. काय कर तरी मोठा परपंच. मग मग म्हणू की बाबा खरंच एवढी नाकाने वांगी सोलत होती ना, तर खरंच बाईनं लय मोठा परपंच करून दाखवला, असे चार माणसं बी म्हणते ना, आम्ही बी म्हणू. कळलं का? आणि योग्य ताई येईन ते नंदा बिंदा तर तू म्हणूच नकोच, अशा वळवून टाकल्या तर तू आता व्हिडिओमध्ये म्हणजे तू कसं आहे माहिती आहे का, तो गडी झालेला आहे गडी. तो व्हिडिओमध्ये आता काय म्हणले तो व्हिडिओमध्ये माहिती आहे का, म्हणजे तुला हे सांगायचं नाही, आता तू सोशल मीडियावरती आहे, सोशल मीडियावरती आता तू व्हिडिओ बनवती, आता तू बाळातीन आहे, बाळातीन म्हणजे आता तू कॅमेरा समोर धरतीस, कॅमेरा समोर धरल्यानंतर आता आपण बाळातीन बाय आहे, आपल्या गावांची गुंडी ढिल्ली उघडी असती किंवा काय असते, आपण तिथं स्टॉल घेऊन बसावं किंवा काय करावं, ह्या गोष्टी तुला सांगायच्या नाही त्या, कारण की ह्या गोष्टी सांगितल्यानंतर तुला काय वाटतं माहिती आहे का, मला जाच करतात. ह्या गोष्टी तुला अजिबात सांगायची नाही, कारण की तू मनाची हुशार आहे ना. मग आता तुझा व्हिडिओ बघ, सकाळी बी काढलेला व्हिडिओ बघ तू, परत दिसलं तोंड, पण जिथं तू व्हिडिओ बनवते तिथं आपण कुठल्या कसं आपण कसं बसलं पाहिजे, आपल्याला जनता बघते, लोकं बघते ती, आपण कसं राहिलं पाहिजे कसं नाही, ह्या गोष्टी तुला सांगायच्या नाही त्या. ह्या अशा गोष्टी सांगितल्या तुला जाच वाटतो ग, मग काय करणार आम्ही सांग बरं. मग आता काय काय बोलू तुला काय नाही बोलू.
काय बोलू काय नाही बोलू आता काय तुला तुला जर बोलायला गेलं तर तू म्हणती जाच हाट, मला लय हाट आणि मी ह्यांच्या पायाखालची धूळ आणि चप्पल होऊन राहणार नाही. तू चप्पल होऊन राहू नको, पायाखालची धूळ होऊन राहू नकोच. काय राहिला विषय त्या पोराचा सांगते, माझं पोरग माझं पोरग माझं पोरग माझी पोरगी. तर पोरगा बी तुझंच आहे, पोरगी बी तुझीच आहे. तू सात पडदं फाडून त्यांना जन्म दिलेला आहे म्हणल्यावर अधिकार तुझाच आहे. आणि जितका तुझा अधिकार तितका तुझ्या नवऱ्याचा. आणि तुझा नवरा म्हणजे आमचा भाऊ, आमच्या भावाचा पण त्या पोर आता लेकरं त्याचेच आहेत ना, आता अधिकार बी त्याचाच गाजला पाहिजे ना. आता एक मावळणीच्या नात्याने किंवा बहिणीच्या नात्याने दाखवतो आम्ही त्या पोरांवर माया, पण विषय संपला. आजपासून त्या पोरांना ही सुद्धा नाही करणार. ते तुझी लेकरं, तुझा नवरा, तू सुखाने राहा. जितकं पोरगा तुझं आहे म्हणजे जितकं पोरं तुझी आहे ती तितकीच पोरं माझ्या भावाची बी आहे ती, बरोबर आहे का नाही? तर आता व्हिडिओमध्ये तर तुला म्हणजे असं नाक फुगू फुगू बोलते, तुला कसं वाटतं माहिती आहे माझ्यासारखं कुणीच नाही. <laughs> म्हणजे तुला असं वाटतं की मी आता बोलती आणि कशी माझं ऐकून घेते ती आणि काहीच बोलू शकत नाही. बोलायला काय बोलू शकतो, लय काय बोलायला आहे, काय खूप काही बोलायला आहे, पण बोलायचं नाही. मला माझं तर वैयक्तिक सांगते, मला तर बोलायचंच नाही तुला. पण आता हे एवढं बोलायचं माझं ह्यासाठी कारण आलं होतं, कारण की तू माझं नाव घेतलं होतं म्हणून मला बोलायचं आलं होतं. आणि तुझं अजून मी व्हिडिओच्या एंडला सांगते, तुझं जे म्हणणं आहे ना, तू जी म्हणतीच ना की तुमच्या व्हिडिओमधून मला धमक्या देताय हाणायच्या आणि मारायच्या, तर तू हा किती हान खाणार मार खाणार काय, आणि आम्ही बी तुला मारणार. तर तू आहे ना असं कुठल्या व्हिडिओमध्ये माझ्या आहे ना हे मला दाखवून दे की तुम्ही असं असं बोललेलं हो का ह्या व्हिडिओमध्ये आहे. मग तिथून म्हणा की खरंच बाबा मी बोललेले आहे हिला, बरोबर आहे का नाही?